नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. अनेकदा घटस्फोट घेत असताना पोटगी मागितल्या जाते, मात्र पुण्यातून एक अजब अशी घटस्फोटाची घटना पुढे आली आहे. पतीने पत्नीला भेट दिलेला आफ्रिकन पोपट परत मिळेपर्यंत पत्नीला घटस्फोट देणार नाही अशी भूमिका पतीने घेतली होती. या प्रकरणात पती पत्नी दोघांनाही घटस्फोट हवा होता. दोघेही यासाठी तयार होते, मात्र पतीनं घटस्फोटासाठी एक अजब अट ठेवली. पतीनं सांगितलं की त्याने पत्नीला आफ्रिकन पोपट गिफ्ट दिलाय, परंतु आता त्याला तो आफ्रिकन पोपट परत हवाय तरच तो घटस्फोट देईल. यावरून त्याचा घटस्फोट रखडला होता, परंतु पत्नी तो आफ्रिकन पोपट द्यायला तयार नव्हती. मग समुपदेशन केल्यानंतर ती तयार झाली आणि मग दोघांचा घटस्फोट झाला. याबाबत अधिक मिळालेली माहिती अशी की पती पत्नी दोघांचा विवाह दोन हजार एकोणवीस मध्ये पुण्यात झाला होता. दरम्यानच्या काळात गेल्या चार पाच वर्षापासूनच या पती पत्नींमध्ये वाद सुरू होते. त्यानंतर दोघांनाही पुण्यातील कौटुंबिक न्यायालयामध्ये घटस्फोटासाठी अर्ज केला. या अर्जादरम्यान घटस्फोट जर द्यायचा असेल तर पतीनं पत्नीला पहिल्या भेटीत भेट म्हणून दिलेला आफ्रिकन पोपट परत मागितला. पत्नी यासाठी मान्य झाल्यावरच घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली.
नमस्कार, मी भाग्यश्री सुभाष गुजर, शिवाजीनगर येथील कौटुंबिक न्यायालयात मी वकील व्यवसाय करत असून आपण अनेकदा असं पाहिलं असेल की नवरा बायको मुलांसाठी भांडतात, पोटगीसाठी भांडतात. परंतु माझ्या एका केसमध्ये दोघंही पक्षकार नवरा बायको एका ग्रे पॅरेटसाठी भांडले. आफ्रिकन ग्रे पॅरेट नवऱ्याने बायकोला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता. दोघांचाही वाद होते, दोघांचाही पटत नव्हतं. पत्नीने घटस्फोटासाठी केस दाखल केली. मी पतीकडून वकीलपत्र फाईल करून हजर झाले. सदर केस समुपदेशनाला पाठवण्यात आली. समुपदेशनाला पाठवल्यानंतर असं लक्षात आलं की दोघं एकत्र राहण्याचे चान्सेस नाहीयेत, त्यामुळे मग घटस्फोट घेण्याचा निर्णय झाला. दोघंही घटस्फोटाला तयार होते, परंतु पती ह्या निर्णयावरती ठाम होते की त्यांनी जो आफ्रिकन ग्रे पॅरेट पत्नीला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता तो त्यांना परत पाहिजे आणि पत्नी ते देण्यास तयार परत देण्यास तयार नव्हत्या. त्यानंतर समुपदेशन होऊन पत्नीने सदर घटस्फोटात ग्रे पॅरेट परत देण्याचे मान्य केले आणि मग त्यानंतर हा घटस्फोट मंजूर करण्यात आला. सदर घटस्फोटाची केस ही कौटुंबिक न्यायालय क्रमांक पाच या साहेबांकडे होती. सदर केसमध्ये दोघंही पक्षकार गेले तीन वर्ष वाद घालत होते सदर पोपटावरून आणि सदर घटस्फोट फायनली आता मिटलेला असून त्यांचा घटस्फोट मंजूर केला न्यायालयाने.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.